नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लहान मुलांच्या जुन्या कपड्यांचं काय करावं, ते कुणाला दान दिले तर चालतात का, मुलांवर त्याचा काही विपरीत परिणाम तर होत नाही ना, यासारखे असंख्य प्रश्न गोंधळात टाकणारे आहेत. त्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तेव्हा माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार जुन्या कपड्यांचं काय करावं, खास करून लहान मुलांच्या जुन्या कपड्यांचं काय करावं ते आज आपण बघणार आहोत. खरं तर नवजात शिशु असतात, अर्थात 6 महिन्यांपर्यंतची बालकं असतात, त्यांचे कपडे इतर बाळांना वापरायला दिले जातात. जे नवीन बाळ आहेत त्यांना वापरलेले कपडे द्यावेत असं म्हणतात, कारण ते कपडे मऊ असतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणतेही कपडे दान करण्याआधी एक चूक आहे जी टाळायला हवी आणि एक गोष्ट आहे जी आवर्जून करायला हवी. आधी बघूया की कोणती चूक टाळायला हवी. तर न धुता कुठलेही कपडे दान देऊ नये. दान तर सोडाच, पण कुणालाही देऊ नये. अगदी तुम्ही तुमच्या घरातच नातेवाईकांमध्येच तुमच्या मुलांचे कपडे देणार असलात तरीसुद्धा ते न धुता देऊ नयेत. स्वच्छ धुवूनच ते द्यावे. कुणाला काहीही दान करताना ते स्वच्छ करून द्यावं. ती वस्तू स्वच्छ असावी, हा तर पहिला नियम आहे. त्यामुळे तुम्ही जरी दान करत नसलात तरी तुमच्या नातेवाईकांमध्येच आपले कपडे देणार असलात तरीसुद्धा ते कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. आणखीन एक गोष्ट म्हणजे कुठलेही कपडे दुसऱ्यांना देताना किंवा दान करताना मिठाच्या पाण्यातून ते स्वच्छ काढावे. मिठाच्या पाण्यात ते कपडे बुडवावेत. मिठाच्या पाण्यातून काढूनच मग ते वाळवून मग ते कपडे दुसऱ्यांना द्यावेत. कुणालाही अस्वच्छ कपडे देऊ नयेत. कपडे मिठाच्या पाण्यातनं काढावे मगच ते दुसऱ्यांना द्यावे. का काढायचे मिठाच्या पाण्यातून? कपडे तर साधी गोष्ट आहे. लहान मुलांच्या कपड्यांमध्ये लहान मुलांचा सुगंध असतो. इतकंच नाही तर असं म्हटलं जातं, वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं, लहान मुलांच्याच नाही तर मोठ्यांच्या कपड्यांमध्ये सुद्धा आपली ऊर्जा असते आणि ती ऊर्जा इतरांकडे जाऊ नये यासाठी ते कपडे धुणं आवश्यक आहे आणि मिठाच्या पाण्यातनं काढून निर्जंतुक करणं आवश्यक आहे. मीठ हे सगळ्या प्रकारची नकारात्मक ऊर्जा नष्ट करतं, त्यामुळे मिठाच्या पाण्यातून ते कपडे काढणं आवश्यक मानलं जातं. जसं की आपल्याला सांगितलं जातं की घरातली फरशी पुसताना सुद्धा थोडेसे खडे मीठ टाका.
त्या पाण्यात मग त्या पाण्याने फरशी पुसा, म्हणजे त्या पाण्याने घर निर्जंतुक होतं. इतकंच कशाला, घराच्या दारातसुद्धा मिठाचं पाणी शिंपडायला सांगितलं जातं. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमचे कपडे घरातल्या लहान मुलांचे असू द्या किंवा मोठ्यांचे असू द्या, तुम्हाला द्यायचेच असतील तर ते मिठाच्या पाण्यात भिजवून स्वच्छ करून मगच इतरांना ते कपडे तुम्ही दान देऊ शकता. पण जुन्या काळात एक अतिशय उत्तम उपाय होता. आता 7-8 वर्षांच्या मुलांचे कपडे आपण सहज मिठाच्या पाण्यातनं काढून आपण इतरांना देऊ शकतो. पण 1 वर्षाच्या बाळाचे जे कपडे आहेत त्या बाळाचे किंवा 2 वर्षाच्या बाळाचे जे कपडे आहेत त्या कपड्यांसाठी पूर्वी एक अत्यंत सुंदर उपाय केला जायचा. घरातील आई किंवा आजी त्या कपड्यांच्या उशा शिवायच्या किंवा तक्ते शिवायच्या, लोड शिवायचे, त्याच्यात ते कपडे टाकायचे. त्यामुळे ते कपडे आठवण म्हणूनही राहायचे आणि घरात वापरायला लोड आणि उशासुद्धा तयार व्हायच्या. अर्थात आता हे शक्य नाही. लहान बाळांचे अर्थात 6 महिन्यांच्या बाळांचे कपडे तर तुम्ही दुसऱ्या नवजात शिशूला देऊ शकतात, पण तुमच्या नातेवाईकात असेल किंवा शेजारी पाजारी कोणाला पाहिजे असेल, फक्त ते देताना स्वच्छ धुवून आणि मिठाच्या पाण्यातून धुवून द्यावं. जर कपडे दान म्हणून देताय तर मात्र आणखी एक नियम लागू पडतो आणि तो म्हणजे दुसऱ्याला वापरण्यासाठी जर तुम्ही ते कपडे देताय, दान म्हणून देताय, तर ते फाटलेले नसावे, त्यांना ते वापरता आले पाहिजे अशाच गोष्टींचं दान करावं. दान करताना एखादी गोष्ट जर दुसऱ्याच्या वापरात येणार नसेल आणि तुम्हाला तुमच्या घरातलं सामान कमी करायचं आहे म्हणून ते तुम्ही दुसऱ्याला दान देताय तर त्याला दान म्हणत नाही. हा पहिला नियम आहे. तुमच्या घरात खूप चपला बुटं पडलेले आहेत आणि ते तुम्ही कुणाला तरी वापरायला देताय, पण त्यामध्ये एका चप्पलचा एक जोड आणि दुसऱ्या चप्पलचा एक जोड असे जे चपला आहेत ज्या दुसऱ्याला उपयोगीच येणार नाही, तर तुम्हाला वाटतंय का तुम्ही दान केलंय? अशा दानाला काहीही अर्थ नाहीये. दान केलेली वस्तू समोरच्याला वापरता आली पाहिजे, समोरच्याच्या उपयोगाची ती असली पाहिजे. त्यामुळे दान करताना वस्तू स्वच्छ असाव्यात, त्या दुसऱ्याच्या उपयोगात येतील अशा वापरण्याजोग्या असाव्यात. हे काही नियम आहेत तरच त्या दानपुण्याला दानाचं पुण्य तुम्हाला लाभतं. तुमच्या घरातला कचरा कमी करायचा आहे म्हणून तो तुम्ही दुसऱ्याला देताय आणि त्याला दान म्हणताय तर त्याला नक्कीच काही अर्थ नाही. इतर गोष्टींचं ठीक आहे, पण कपडे दान करताना मात्र सावधगिरी बाळगायला हवी आणि कपडे स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यातून काढून मगच ते दान करायला हवे. धन्यवाद.